या चल जा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर काल संध्याकाळी आलो मुंबईवरून गावी. गावी थोडं काम आहे काय नाही काय, त्यामुळे आलो आणि सुट्टी पण होती क्रिसमसची, त्यामुळे आलो. आता चाललो आहे काजीमध्ये, गवत काढताय काजीमध्ये, ते घरी घेऊन यायचं आहे धोरण, ते आणण्यासाठी जात आहे. संध्याकाळचे पाच वाजले आहेत. लहान वासरं आहेत, त्यांना गवत खाण्यासाठी आणतो, बांधलेलीच असतात ना, त्यामुळे गवत घेऊन येतो. गवत किती वाढले बघू शकता. माळ संपूर्ण माळ आहे, त्यामुळे गवत, अरे बापरे आता पडलो असतो. इकडे परसावाच्या भोवती आगीट काढली आमची, काढायची अजून काही काही जण अगोदरच काढून ठेवले. आगीची खूप भीती आहे आमच्या इकडे, त्यामुळे काजीच्या भोवती आगीट पहिली काढून घ्यावी लागते. संपूर्ण माळ असल्यामुळे आग आली तर खूप धोका असतो काजींना. परसवात आलो आता. आमचं परसो नाही आहे, बाजूचं म्हणजे आमच्याबरोबर काम करतात त्यांचं आहे. काकी आमची आले त्यांच्याकडे गवत काढायला, मग ते आमच्याकडे गवत काढायला येतील. बघू शकता काजींना मोहर आलाय. आता मोहर ते आता धरायला सुरुवात होईल. हो,
द्या.
म्हणजे चाय इथं घे.
आम्ही
काय नको. हे बघा माणसा परसवातली
आम्ही प- पावसाळ्यात ग- गवत काढण्याचं काम चालू करतोय.
चालू करतो म्हणजे मग चालू केलाच नव्हता.
चालू केलेला चहा पाणी पिऊ.
चालू केलेलं आहे, पण ही माणसं आम्ही सगळी चहा प्यायला बसलोय.
हम्म.
हम्म, धर चहा बी धरा.
काय नको.
लाडू होऊ देत ना.
त्याच्यात त्याच्यात रेकॉर्ड होणार सगळा.
धरा साखर मान्याशी पाया चोराने गठुडं पळविलं.
हम्म.
धरा लाडू घे, लाडू घे.
काय रे?
काय म्हणतं?
जावा तिका धरूक लागा वरण.
हम्म चालतंय. काकी वरण घालताय बघा कशी घालताय ती.
होय बाय, वरण दाखव कशी घालतात ती म्हणाची बघा. आवळू होत ना, मोठी कवळा ना.
बघ काय ती.
धर आता वरणी का दुसरे बंद लाव रे हे निघून आले आता काढ.
चला आता घेऊन जाऊया वरण. चला आता वरण घेऊन चाललोय घरी. अजून एक न्यायची आहे, ती आता उद्या घेऊन जाय, तोपर्यंत आता ही घेऊन जातो घराकडे. पुन्हा अजून काय नाही काय काम आहेत. गुरांना सोडून लावलंय, त्यांना पुन्हा येतील तेव्हा बांधावं लागतं त्यांना. बाबा आहेत घरी, तरी पण आले की त्यांना पाणी दाखवावं लागतं, त्यांना बांधायचं, गवत टाकायचं. म्हणून टाकली वरण. आज सकाळपासून हे मांडवाचं काम करत होतो. सकाळी हे केलं सर्व. आज संध्याकाळी आता ही झावळ आणून टाकली वर. आता जमीन अजून करायची आहे, आता बघू कधी करायला टाईम येतो तेव्हा करायची. आता सगळी गुरं सोडून लावल्यामुळे सगळी आता इकडं माळावर आमच्या गुरं दिसतात.
गाय इली आहे, तिला पाणी ठेवलं, खरी गेली ती. इकडे वासरं आहेत बांधलेली. ये ये चल इकडे, ये वाडी, चल चल इकडे चल. याची पाडी यांना बांधून ठेवतो, अजून छोटी आहेत ना, पाणी नको आहे तर चल चल पुढे. आमचा गोठा गुरांचा, तिला एकीला बांधलं, अजून तिघ जण बाहेर आहेत आणि ती दोन वासरं यायचे अजून. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.